सर, काय सांगाल, सुनील काळे वारंवार रडताना दिसत आहेत प्रचारामध्ये.
जय महाराष्ट्र. ते पहिल्या दिवसापासूनच रडत आहे आणि त्यांना असं वाटतं की आपण या जनतेला इमोशनल करून कुठेतरी बाजी मारून नेऊ, पण असं काही होत नाही. जनतेला माहिती आहे की बाबा असं इमोशनल करणं हे तुला आताच शक्य आहे निवडणुकीच्या काळामध्ये. एवढं सर्व करायचं होतं तर आधीपासून करायला पाहिजे होतं. तू तुझ्या तुझ्या पक्षाच्या लोकांनीच तुला टाळलंय, टाळलं म्हणण्यापेक्षा तुला संपवलंय आणि तू आता त्याचीच बी टीम बनून कुठेतरी वेगळे काहीतरी मिळवण्यासाठी आणि इतर उमेदवारांचे मतं खाण्यासाठी आणि तुझ्याच पक्षाला पुन्हा निवडून देण्यासाठी तुझे हे प्रयत्न आहेत, हे सर्व जनतेला माहिती आहे. नाही तर एखादा उमेदवार, एवढा राष्ट्रीय पक्षाचा एखादा उमेदवार जर बंडखोरी करत असेल आणि त्याला पक्ष त्याची हकालपट्टी करत नसेल तर या मायबाप जनतेनं समजून जायचं की काय परिस्थिती आहे. भाजपासारखा शिस्तबद्ध पक्ष आहे आणि या महाशयांना अपक्ष उमेदवारी करू दिली. यांना जर उमेदवारी पक्षाला करू द्यायची असती तर पक्षाने यांना तिकीट दिलं असतं, पण यांची लायकी नव्हती तिकिटाची. त्यामुळे त्यांनी आता हे इमोशनल करणं आणि ते त्यांच्याच पक्षासाठी काम करत आहेत, ते काही कुठल्या जनतेसाठी काम करत नाही आहेत. आणि जनतेसाठी जर काम केलं असतं ना तर खरोखर पक्षाने किंमत केली असती आपली. आपण काय काय केलं, किती किती भ्रष्टाचार केला, आपल्याला कशा कशाचा धाक आहे हे सर्वांना माहिती आहे. त्यांच्याच पक्षाचे लोक काल सभेमध्ये ओरडून ओरडून सांगत होते, कुठेतरी एक 3.5 कोटीचं शेत आहे, कुठेतरी फ्लॅट आहे, कुठेतरी प्लॉट आहे, काय काय बऱ्याचशा प्रॉपर्ट्या महाशयांनी जमा केलेल्या आहेत. आणि वरतून रडून मतं मागायचे, ते कुठे अंडे गुंडे घेऊन फिरायचे. हा प्रकार आता त्यांनी बंद केला पाहिजे. जनता एवढी ना समज नाहीये, या मायबाप जनतेला सर्व गोष्टींची जाणीव आहे.
सर, आता आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत, जाहीर सभा होत आहेत, परंतु तुमच्या पक्षावर किंवा तुमच्या उमेदवारावरती कुठं टीका करताना कोणी दिसत नाही आहे सर.
आमचे उमेदवार स्वच्छ प्रतिमेचे आहे. आमच्या पक्षाचं काम हे गावासाठी झाला तर फायदा, असं नुकसान मात्र नाही असं आहे. आम्ही कुठल्याही पदावर नसताना आम्ही या वरणगाव शहरातल्या सर्व समाज, छोट्या मोठ्या समाजांसाठी, सर्व छोट्या मोठ्या धर्माच्या लोकांसाठी, अल्पसंख्याक समाजासाठी अनेक विविध कामं केलेली आहेत. आणि आम्ही जनसेवेचं व्रत शिवसेनेने घेतलेलंच आहे पहिल्यापासून. आम्ही 80% समाजकारणच करत आलो आहे. आमचे चांगले कामं आहेत. आमच्या विरोधात त्यांना बोलणे म्हणजे आमचा चांगला प्रचार करणे असं होईल. त्यामुळे हे लोक आम्हाला घाबरत आहे. आमच्या विरोधात कोणी बोलायला तयार नाही आणि आमच्या विरोधात बोलण्यासारखे काहीच नाहीये. आम्ही केलेली कामं सर्व चांगली आहेत आणि आम्ही केलेली कामं गावासाठी बोनस कामं आहेत. परंतु हे स्वतःच एकमेकाच्या नावानं ओरडताय. यांनी काय केलं? अहो, जी राष्ट्रवादी आज राष्ट्रवादी राष्ट्रवादी करते, त्याच राष्ट्रवादीनं या सुनील काळेला पाठिंबा देऊन नगराध्यक्ष केलं. कुठे होता विरोधी पक्ष या वरणगाव शहरामध्ये? मला दाखवा तुम्ही. आधी सुद्धा राष्ट्रवादी भाजपच्या विरोधात होती, विरोधात होती असं म्हणत होते, परंतु बरोबर मिळून मिसळून यांनी 2.5 वर्ष ते पण काम केलं आणि नंतर 2.5 वर्ष सुनील काळेला पाठिंबा देऊन त्याच्यासोबत राहून पण काम केलं. हे सर्व एका माळ्याचे मणी आहे.
आणि हे सर्व यांचं मिळून मिसळून चाललं आहे. हे आम्हाला कोण नाव ठेवणार आहे? आम्हाला नाव ठेवण्याचा कोणाचा संबंध नाही आहे, कारण आम्ही केलेले कामं चांगली आहेत. आमचे एकमेव नगरसेवक होते संजीव भाऊ कोलते, त्यांच्या सौभाग्यवती शशीताई कोलते यांच्या माध्यमातून झालेली कामं, विकास कामं सर्व चांगली कामं आहेत, त्यामुळे कोणी नाव ठेवू शकत नाही. आणि आमच्यासोबत आलेले जे उमेदवार आहेत, त्यांच्याच पक्षातून आलेले उमेदवार जे आमच्यासोबत आहेत, त्यांची कामं चांगली आहेत. त्यांना यांची कामं आवडली नाहीत म्हणून शिवसेना कुठेतरी चांगलं काम करेल म्हणून ते लोक आमच्याकडे आलेले आहेत.
आता सर, पुन्हा एकनाथराव खडसे हे प्रचार करायला मैदानामध्ये मुक्ताईनगरला उतरत आहेत शिवसेनेच्या विरोधात, तर काय सांगाल तुम्ही सर? कारण तिथं त्यांनी राष्ट्रवादीचा एकही उमेदवार दिलेला नाही आहे, ते कुणाचा प्रचार करणार आता, काय सांगाल?
मुक्ताईनगरमध्ये ते प्रचार करायला उतरत असतील तर त्यांचं जनता चांगल्या प्रकारे स्वागत करेल. इथे येऊन काल सासरेबुवांनी वेगळा प्रचार केला त्यांच्या राष्ट्रवादीचा, आता ते राष्ट्रवादी त्यांची आहे का काय आहे मला काही माहिती नाही बा. आणि इकडे सुनबाई मात्र भाजपचा प्रचार करताय आणि तिकडे जर का नाथाभाऊ प्रचार करतील तर कोणाचा करतील? ते तर एक कोड आहे, मला वाटतं भाजपचाच प्रचार करतील ते. मग या जनतेने काय समजावं? वरणगावमध्ये राष्ट्रवादीचा प्रचार करणे, तिकडे भाजपचा प्रचार करणे, भुसावळमध्ये पुन्हा राष्ट्रवादीचा प्रचार करणे, खासदारकीला पुन्हा भाजपचा प्रचार करणे, आमदारकी आली म्हणजे विधानसभा आली की पुन्हा राष्ट्रवादीचा प्रचार करणे, हे काय बुड आहे का? बिनबुडाचे कामं चाललंय सर्वे, तरी सुद्धा या मायबाप जनतेच्या लक्षात येत आहे. मायबाप ही जनता आहे ना, सुज्ञ आहे, म्हणून तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी, कौटुंबिक फायद्यासाठी कुठेतरी कुठूनही सर्वेकडून आपल्यालाच मिळालं पाहिजे याच्यासाठी सगळ्या पक्षांना तुम्ही वेठीस धरताय. अहो, राष्ट्रवादी सारखा पक्ष यांनी वेठीस धरला, जे भैया साहेबांना मिळायला पाहिजे होतं ती आमदारकी तुम्ही मिळवली आणि आमदारकी मिळवून देखील पक्षाचा खेळ केलाय तुम्ही आणि ते मुक्ताईनगरला सरेंडर झाले आणि इथे येऊन मात्र सभा घेताय. ठीक आहे, आता ते मोठे ज्येष्ठ नेते आहेत, या गोष्टी त्यांना समजायला पाहिजे. समजत नसतील तर तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. पण मी या जनतेला विनंतीपूर्वक सांगेल की असे डुप्लिकेट कामं करणाऱ्यांच्या नादी जनतेने लागू नये.
आता काय आव्हान करणार वरणगावकरांना?
वरणगावकर जनतेला आमचं आव्हान आहे की नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह उर्वरित 20 उमेदवारांना आपण भरभरून आशीर्वाद द्यावेत आणि या शिवसेनेचा धनुष्यबाणाचा भगवा या वरणगाव नगर परिषदेवर फडकवावा. आजपर्यंत कुठल्याही संविधानिक पदावर नसताना आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून अनेक विकास कामं केलेली आहेत. कमी पैशामध्ये चांगली दर्जेदार कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यांच्यापेक्षा लाखपटीने आमचे कामं चांगले आहेत हे आम्ही ठासून सांगू. तर या मायबाप जनतेला माझी विनंती असेल की शिवसेनेचे जेवढे एक नगराध्यक्ष आणि 20 नगरसेवक पदाचे उमेदवार आहे, त्या सर्वांच्या 2 तारखेला धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करावे, आपल्या खऱ्या सेवेची संधी द्यावी. भ्रष्टाचार मुक्त वरणगाव आणि विकसित वरणगाव ही ओळख तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे. लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ नामदार एकनाथजी शिंदे साहेब, या महाराष्ट्र राज्याची मुलूक मैदान तोफ तथा या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील साहेब आणि आमचे नेते तथा मुक्ताईनगरचे डॅशिंग कार्यसम्राट आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या सर्वांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवून या जनतेने या वरणगावचा विकास साधण्यासाठी आम्हाला सहकार्य करायचं आहे. अनेक विकास कामं साहेबांच्या हातून झाली. लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ म्हणून ज्यांची खरी ख्याती आहे, आजही साहेब ठासून सांगतायत. काल पण मुक्ताईनगरच्या सभेत साहेबांनी सांगितलं की कोणाचा बाप जरी आला तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, लाडक्या सुनांसाठी आणि लाडक्या बांधवांसाठी काम करणारं हे व्यक्तिमत्व आहे. आणि त्याचं या सर्व 2024 मध्ये 25 मध्ये 2024 मध्ये युती महायुती, 25 मध्ये महायुती यांची विधानसभा आणि लोकसभेवर जी सत्ता आली त्याच्यामध्ये शिंदे साहेबांच्या कार्यकर्तृत्वाचा 100% वाटा आहे आणि त्याचाच फायदा आम्हाला या निवडणुकीमध्ये 100% मिळणार आहे. साहेबांनी केलेले कामं, पालकमंत्री महोदयांनी केलेले कामं, आमदार चंदूभाऊंनी केलेले कामं याच्या जोरावर आम्ही मतं मागतोय. आणि स्थानिक पातळीवर कुठल्याही संविधानिक पदावर नसताना आम्ही केलेली कामं याच्या जोरावर आम्ही मतं मागतोय. स्वच्छ आणि प्रांजळ प्रतिमेचे उमेदवार आम्ही दिलेले आहेत. उमेदवार गरीब आहेत परंतु काम करणारे आहेत. सट्टा पत्ता दारूवाले, 2 नंबर धंद्यावाले, गाव लुबाडणारे उमेदवार त्यांच्याकडे आहे. माझ्या एका उमेदवाराला डाग दाखवा, आता निवडणुकीतून सर्वजण माघार घेऊ. सर्व पैशांच्या जोरावर जो आता खेळ चाललाय हा खेळ ही मायबाप जनता थांबवणार आहे. मी म्हणेल आमच्या गुलाबरावजी पाटील साहेबांच्या भाषेत, खा त्यांचं मटण आणि दाबा धनुष्यबाणाचं बटन. जय हिंद, जय महाराष्ट्र.